हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आमची हॉलवरती निघायची तयारी चालू होती. डोहाळे जेवणासाठी सगळे पाहुणे आले होते.
मस्त एकदम नटून थटून बसल्या आता. गजऱ्या काय तुम्ही मग बांगड्या नाही गेल्या तेव्हा सांगायचं ना राव, किती हलपटे घालाव. हा.
बाई, कसं दिसतं मग?
हे तर बिना गजऱ्याचे किती छान दिसू राहिलं, बापरे.
मी कशी दिसते सांगा.
एकदम छान नाकात नथ.
दोनच मिनिटं दे मला. घे.
खालून घेऊन ये, खालून घेऊन ये पटकन. काय केलं ते आता?
बांगड्या घालून घे.
देतो थोडं जास्त झालं बरं.
हो द्या ना, चमकली पाहिजे.
चमकली हा, डान्स मध्ये चमकली पाहिजे. अरे तू तर काय बोलायची, नंबर एक झाली तू तर.
नाही ना.
नंबर एक.
ए, तुम्हाला माहिती का, मी मेकअप केला दाजीला नाव ठेवते मला.
तुमच्या सपनात चांगली दिसू राहिली झाला.
सपना काय दाजी काय म्हणले काय
सपना तर एक नंबर झाली.
राहिली म्हणे.
हा ना, पण चेहरा दाखवी ना तुम्ही तर काय करावं. हा.
सफेद होत्या ना बांगड्या.
हा, तिने घातल्या बाई.
मला घालून द्या. ए, फेस वॉश आण इकडं आणि ते मगात पाणी आण.
मगत पाया काय झालं?
मला बांगड्या घालायच्या.
ओल्लं करायला लागतं.
तशा दाजी नाही ना.
कंगवा नाही खाली.
बरं जाऊ दे नसू चाल.
काय म्हणली, काय नाही?
कंगवा.
कंगवा.
कंगा म्हणली ती, कंगा.
कंगवा काय काय म्हणली? कंगवा काय?
अरे याच्या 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 हेच झालं.
कंगवा कंगवा कंगवा.
काय झालंय? लूज झालंय का?
नाही, एक हात जाड आहे बरं का.
हे मग थोडं हे कर ना.
हे लाव. आणि फेस वॉश लाव.
फेस वॉश लाव ना. राहुल येऊन बसला असं नाही जाऊ तिकडं नाही का अजून? 4:30 म्हणलं आला असेल, काल आपण सांगितलं ना 4:30. हा का?
तर आता मेकअप झालेला आहे, निघायचं आहे. अश्विनीचा पण मेकअप झाला, अनुष्काचा पण झालाय. आम्ही दोघी मायले की आज मॅचिंग मॅचिंग आहे. आणि मम्मीने गजरे आणले आता. मला दे ना. मला दे ना. मला मला दे.
आपल्या दोघींना घे. तर आता अश्विनीचा पण मेकअप झालेला आहे, छान दिसते बरं का. तुम्ही मेकअप नाही केला का? हा ना, मस्त मेकअप झालाय बर का, एक नंबर दिसतीये. दृष्ट काढावा लागन आज संध्याकाळी आल्यावर. अनुचा पण मेकअप झालाय.
आपण त्याला बांधून टाकणार आहे, बांधून.
तुम्ही लाला भेटला का गजरा? हा ना, चला मग यांची तयारी चालू आहे, पोरं रडत आहे. तुम्ही का म्हणून हात धरून उभे राहिले?
चला निघा निघा. और नका नका, तुम्ही नका दाखवू, चला. सासूबाई उरका पटापट, मागे काय फिरताय त्यांना त्यांना. काय करायचं?
ओरिजिनल फुलाची ज्वेलरी नाही, असं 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 असं.
सासूबाईने सोन्याचे मणी खरंच भारी लावले बरं,
सोन्याच्या मण्याची डिझाईन.
खरंच खास, लयच खास आहे.
आणि साईज बी भारी घेतली.
हा.
अयो, तिकडे पण नवरदेव झाले.
हा, नवरदेवाचं काय आता इथं गाडीला ड्रायव्हरच इकडे म्हणलं.
आपलं काय मग, आपण काय जायचंय?
डायरेक्ट करायचं चावी तुम्हाला देतो, लॉक करा आणि उघडं ठेवून या. आपण चालू पुढं. जे मागून येईन ना ते लॉक करायचं.
आम्हाला दोघींना येऊ दे.
गाडी काय डोकं बसला. मला माझ्या बाईक तुला दाखवायचं तिथं का तुला दाखवायचं?
तर मग काय ते दाखवायचंय?
हिला काय
तुमच्या बायकोचं असलं तरी मला, हा, तुमच्या बायकोचं असलं तरी तिची बहीण म्हणून मला दाखवावं लागेल. बहिणी बघायला मला जावं लागेल.
सभ्यला आहे ना, मोटरसायकल नेलं तरी ती आहे तशीच राहणार आहे पुढं.
आपल्याला नाही का तिकडे ते हॉटेल आहे ना, ते हॉटेलला जायचं.
चला निघा.
तुझ्या मामीचं कसं केलं होतं डोहाळे जेवण तसं.
हा. तिथे गेलो ते जेवलो. उरका चला.
जेवण घेतलंय, देतच नाहीये. हे बघ इथे.
चला उरका निघा. ते मग चावी कुठे ठेवली गाडीची दादू आपण?
मला तर काही पडल्यामुळे कॅन्सल केलं.
तर निघालोय आता, सगळे रेडी झाले. तनुजा आज डान्स करणार आहे ना? माय मावशी आज डान्स करणार आहे म्हणलं.
बाई, मला सपनाची वॉर्निंग आहे का तू ना जादा
जादा हालचाल करू नको आणि डान्सच्या मागे लागू नको.
काय मला काय नाही माहिती. तेव्हाच सांगू राहिला तिथं बुटे आण.
चला आता.
अनुप द्या.
अनु पप्पा चला. चाव्या सापडल्या का आपल्या? निघा आता. तर आता आम्ही पोचलोय आता. पप्पा मी ए, शिवांश.
यांचं काढ.
यांचं चालू आहे शिवांश खेळायचं काम. प्रियांकाचं. प्रियांका हे मस्त झालं ना? प्रियांका दीदी आमच्या आधी आली निघून.
सांग ना, मेकअप.
नाही नाही, त्यांचं काय आहे का? तर ही माझ्या आधी निघून आली. तुला म्हणली होती थांब, तू आली निघून. सगळ्यांचेच मेकअप आणि नातवाचं चालू आहे आता. दोन नातवंड खेळाते आहे इथं. इथं मस्त गार्डन वगैरे, छान वाटतं जरा. हॉल कुठे? डेकोरेशन चालू आहे, अजून आता झालं नाही, थोडं बाकी माहिती.
कंटाळले वाटतं. राहुल ते नाही आले? नाही, आता म्हटले आले इथं कुठेतरी. हा.
तर आता आम्ही पोचलोय. मिस्टरांनी आज व्हाईट कलर घातलाय, गुलाबी घाला म्हटलं. गुलाबी मॅचिंग होता, तो काढून टाकला.
गुलाबी घालायचा होता, पण तो म्हटले व्हाईट.
सकाळी घातला होता तुम्ही, तो मॅचिंग होता मला ना.
हा ना, पण आता तो म्हटले व्हाईटच पाहिजे आज.
मॅचिंग मॅचिंग कपडे घालायचे असत्या कधी पण. आता अनुने आणलाय केक. आणू इकडे. अनुष्काने आणला केक. दाद्या पण आला. हा हो, दाद्या पण आले आता. दोन दोन केक ते हातात व्यवस्थित झाला बरं का, नाही तर सपना मावशी सारखं ते पचका होईन त्याचा. तर आता अश्विनी पण आली आहे. तिच्या सासूबाई, बाकीचे नंदा वगैरे तिकडे बसलेले आहेत. आता ते आमच्या आधीच आले.
व्यवस्थित टेबलवर नेऊन ठेवा.
जस्ट आणि टेबलवर नेऊन ठेवा व्यवस्थित.
फ्रीज मध्ये ठेवायचं.
ए, थांब. तर अश्विनीची आणि माझी फ्रेंड एकच आहे ती. हा. दोघींची पण friend आलेली.
आता आमच्या दिली ना तू.
हा, मला अगोदर येऊन बसवलं, तुम्ही उशीर आले.
तुला सांगितलं होतं ना 4, 4:30 वाजता.
4, 4:30 किती झाले?
पण आम्हाला उशीर झाला आवरायला, घरात आवरतच नव्हतं.
मस्त झालं, पण सगळ्यांचा मेकअप मस्त, एक नंबर झाला.
मस्त वाटतं ना? तुझा पण छान झाला. सेम माझ्याकडे अशी साडी सेम पण सेम.
मला दिवाळीला आली.
सेम माझ्याकडे पण अशीच आहे. मस्त आहे हॉल पण. या हॉलमध्ये आता डोहाळे जेवण इकडं चालू आहे. आता फोटोशूट. तर इथं फोटोशूट चालू आहे. फोटोग्राफर थोडे लवकर आली जरा आज. फोटोग्राफर लवकर आले म्हणलं आज.
अहो, लय लवकर, एक तास आधी येऊन बसेल.
हा, एक हा का?
आमचं कपल आलेलं नव्हतं.
आपणच लेट झालो म्हणायचं मग. हा हा चला. आपल्या पिशव्या आहे बर का दीदी तिकडं. आ काय म्हणू? याचा एक फोटो काढा बरं पहिला. हो, याचा एक फोटो पहिला काढा. हा हा काढा ना, काढणार आहे तिथं. हा, काढा.
नंतर भारी.
हा, इकडे देवांचा पहिला फोटो काढायचा आहे. हा, मस्त काढला. तो म्हणला माझा फोटो काढायला सांग त्यांना. नेमकं का ग, हे काय शो केलाय का? फुलांचं आहे वाटतं.
वेल असेल कशाची?
वेली वेली.
आणि
ए अगं, वरती आहे, त्याच्यात बसायला आहे. हा, इकडून शिड्या आहे पाय खाली हो. बसायला आहे वरती.
जायचं का?
नाही नाही, बसायला आहे. टाकीचं का तेव्हा लाईट लागले पाय, लॅम्प लागला पाय.
बसायला.
बसायला आहे. सपना मॅडम पण भारी दिसते.
इकडे मला दाखव.
हा, थांब, थांब. ए, घ्या. पप्पानी घेतले सगळ्यांसाठी ड्रिंक आलंय. ए, कोणता सरबत या? कोणता सरबत आहे दीदी?
रे गे रे.
कोणता सरबत आहे?
Welcome drinks.
Welcome drinks आहे का? कोकम आहे ना? टेस्टी आहे. कसं लागतंय? तुला प्यायचं का देवांश? तुला प्यायचं का देवांश? नको अंगावर सांडी तू.
तर इकडं मस्त फोटोशूट चालू आहे. इकडं सपना खूप खुश दिसते आज. ए अरे, फोटो का हो अमोल साहेब, फोटो काढा ना आपल्या मेवणीचे.
जोडीच नाही काय फोटो?
वन मॅन शो आहे, वन मॅन शो. हा, इकडं मस्तपैकी सरबत वगैरे पितात. आता मी प्रियंका आत्ताच आलेली जस्ट. का बरं इकडे शांत शांत बसले तुम्ही? म्हणलं एक शूट घ्यावा तुमचा.
तर welcome Ashwini baby shower. Priyanka कधी आली? आता झाली का? राहुल हा का? तर प्रियंका आलेली आणि बाकीचे सगळे आलेले मेंबर. या का मग खाली बसल्या दोघी जण? काम चालू आहे काय? लय हा का?
मेकअप सगळ्यांचे छान वाटते.
हा ना.